काय बर दिवस काय मी त्या लावत नाही आवाज नाही पण हे आवाज क्लिअर करू bola la la bola मालेगाव इथ शिवसेनेच्या वतीनं शिवसंपर्क अभियान हा दुसरा टप्पा आपण करतो हो आहोत आम्ही सगळ्या मिळून पहिला टप्पा मागच्या आठवड्यात संपन्न केला ज्यात भागलाड मालेगाव धुळे आणि सगळ्या येणाऱ्या नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या साठी कार्यकर्त्यांची आणि पक्षाची पुनर्बांधणी करणं आणि नव्यानं कार्यकर्त्यांना कामाला लावणं या दृष्टिकोनातून आम्ही ती चाचपणी केलेली आहे आणि त्याचाच पुढचा भाग पडून पक्षाचे नेते खासदार सन्मान्य संजय राऊत साहेब हे उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिकांच्या निवडणुका संपन्न होणार आहे त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांशी संवाद साधून कशा पद्धतीनं आपल्याला लढायचं आहे महाविकास आघाडी बरोबर जायचं आहे का स्वतंत्रपणानं लढायचं आहे कशा का पद्धतीची कार्यकर्त्यांची मानसिकता आहे आपली काय तयारी आहे या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत प्रथमतः मालेगाव शिवसेनेच्या वतीनं मी आदरणीय संजय राऊत साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका होत आहेत या निवडणुका ताकदीनं शिवसेना लढणार आहे आणि मागच्या वेळेपेक्षा सुद्धा अधिकचं यश या वेळेला शिवसेना मालेगाव महानगरपालिकेच्या अनुषंगाने मिळेल या दृष्टीकोनात आमचा सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे धन्यवाद आताच अजय आबाने आजच्या दौऱ्यासंदर्भातली भूमिका स्पष्ट केली आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशांना निवडणुका होती या सरकारच्या मनामध्ये लोकशाही विषयी फार प्रेम आहे तो गेल्या तीन साडेतीन वर्षापासून राज्यातल्या सत्तावीस महानगरपालिकांमध्ये लोकप्रतिनिधींच राज्य नाही प्रशासकाच्या माध्यमातून राज्य करणं म्हणजे भ्रष्टाचाराला सूट देणं मुक्त रान हे आम्ही गेल्या अनेक दिवसात पाहतो आहे आपण शहरांची अवस्था बघा यांना प्रश्न विचारायला यांनी लोकप्रतिनिधी म्हणजे नगरसेवक सुद्धा साडेतीन वर्ष निवडून येऊ दिले नाही जिल्हा परिषद सदस्य निवडून येऊ दिले नाही यांना अजूनही खात्री वाटत नाही कारण विधानसभा निवडणुका ते सरळ मार्गाने जिंकलेले नाहीत ते लोकांची मतं त्यांना भरभरून पडली म्हणून नाही तर लांड्या लबाड्या करून खोटारडेपणा करून ईव्हीएम असतील मतदार यादीतले घोटाळे असतील या सगळ्यांचा गैरवापर करून पैशांचा अतोनात गैरवापर करून हे सत्तेवर लागले त्याच्यामुळे महानगरपालिका निवडणुका घेतल्या तरी सुद्धा त्यांना ती खात्री वाटत नाही नाहीतर महानगरपालिका जिल्हा परिषद या निवडणुका शक्यतो कोणी वर्षात वर्ष लांबवल्याचं चित्र या महाराष्ट्रात तिथे आम्हाला दिसलं नाही महाराष्ट्राची राजधानी मुंबई मुंबई महानगरपालिका ती अजून तिथे निवडणूक घ्यायला तयार नाही भीती वाटते पण आता सर्वोच्च न्यायालयानंच एक दणका दिल्यामुळे निवडणुका होती आम्ही उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा अनेक भागामध्ये आता परवा आम्ही पश्चिम महाराष्ट्रात होतो आमचे सगळेच प्रमुख नेते बाहेर आहेत आज मालेगावला आलेलो आहे मालेगावच्या माले निवडणुका लोकसभेला काय झालं विधानसभेला काय झालं निकाल लागले याच्या बाहेर जाऊन महानगरपालिकेमध्ये आम्हाला काय करायचं ही भूमिका आम्ही आता ठरवतो या भागासाठी नवीन जिल्हा प्रमुख आम्ही परवास नियुक्त केले पवन ठाकरे अजून काही बदल होतील मालेगावची महानगरपालिकेची निवडणूक ही नेहमीच एक वेगळ्या पद्धतीनं लढली जाते यात सगळंच येतं मग जात धर्म पैसा हा विविध गट राजकीय दबाव या सगळ्यांना सामोरं जाऊन आम्हाला एक निवडणूक लढावी लागते स्वतः सरकारमध्ये जे पक्ष आहेत ते एकत्र लढतायत ते स्वतंत्रपणे लढतायत आम्ही आहोत महाविकास आघाडी इतर काही पक्ष आहेत आघाड्या आहेत या सगळ्यांचा आम्ही विचार करू आणि टाकतीने निवडणूक लढून या निवडणुकीसाठी एक कोर कमिटी स्थापन केली जाईल प्रमुख कार्यकर्त्यांची जे पुढले दोन महिने या संपूर्ण महानगर परिसराचा आढावा घेतील आणि कशा प्रकारे आपण कोणत्या भागामध्ये निवडणुका चांगल्या प्रकारे लढू शकतो उमेदवारांची छाननी केली जाईल याची आम्ही सुरुवात केली म्हणजे निवडणुका आल्या म्हणून लगेच काम सुरू करा असं नाही आम्ही आधीपासून कामाला लागलेलो आणि मला खात्री आहे की मालेगावची जनता ही महानगरपालिका ही योग्य व्यक्तींच्या हातात बोला झालं

तर तुम्ही जे काय तिथे कांड केलेलं आहे हत्याकांड मुख्या जीवांचं ते तुमच्या स्वप्नामधून छातडवर बसत आहेत का महाराष्ट्रामध्ये आम्ही सातत्यानं अंधश्रद्धेविरुद्ध लढाई लढलेली माणसं आहोत महात्मा फुले असतील संत गाडगे महाराज असतील प्रबोधनकार ठाकरे असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील महाराष्ट्राला पुरोगामी का म्हटलं जातं याचा अभ्यास त्या माणसाने करावा लागेल हा महाराष्ट्र पुरोगामी का प्रोग्रेसिव का आणि संपूर्ण देश महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारांचा आदर का करतो यांना अजून समजलेलं नाहीये आम्ही रूढी परंपरा अंधश्रद्धा या विरुद्ध महाराष्ट्रामध्ये सातत्यानं लढे दिलेले संत गाडगे महाराजांचा आम्ही आदर्श पाळतो त्याच्यामुळे कोण काय बोलतायत कोण काय करतायत मूर्ख लोक आहेत तेवढा वेळ नाही आम्हाला मूर्खांकडे पाहायला त्यांच्या एवढ्या समस्या आहेत घरात मुला बाळांच्या भ्रष्टाचाराच्या कौटुंबिक त्याच्यामुळे त्रासलेले लोक आहेत तो त्रास कमी आहे म्हणून देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा छळ मांडलेला तो कमी आहे म्हणून अजित पवार त्यांना छळतात असा या छळ छावण्यामध्ये त्यांचं ते सत्ता भोगत आहेत भोगूत

या महाराष्ट्रामध्ये एकच प्रबळ विरोधी पक्ष आज आहे तो म्हणजे शिवसेना आमच्यावर जनतेने आज जी जबाबदारी दिलेली आहे ती आम्ही पूर्ण करू आणि ती जबाबदारी जोपर्यंत तुम्ही विरोधी पक्षात आहात जोपर्यंत तोपर्यंत तुम्ही विरोधी पक्षाची भूमिका पार पाहा आणि आम्हाला विरोधी पक्षात राहण्याची सवय आहे शिवसेनेच्या पन्नास पंचावन्न वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही सत्तेवर फार कमी वेळ आहोत पण आमची संघटना ही सत्ताधारांना नेहमी भारी पडलेली आहे आणि तीच आमची पावर आहे आता तुम्ही जे म्हणताय की महानगरपालिकेत काय होईल हे जे सगळे प्रकार केले सर्वत्र त्या लोकांनी या वेळेला आम्ही सावध आहोत अधिक सावध आहोत लोकसभेनंतर आम्ही थोडे कदाचित गाफील राहिलो असो की आम्ही इतक्या जागा जिंकल्या आम्हाला यश मिळालं त्याचा गैरफायदा थोडासा आमच्या लोकातला शिथिलपणा आला असेल पण आता आम्ही सावध आहोत नाही नाही मी खंत व्यक्त करण्यापेक्षाही माझ्यासारखा माणूस हा भ्रष्टाचाराविरुद्ध सतत लढणारा माणूस आहे शासकीय जागेत शासकीय विश्रामगृहात एक विधिमंडळाची समिती येते जरा एस्टिमेट कमिटी अंदाज समिती जी या राज्यातल्या अनेक व्यवहारातला घोटाळा शोधण्याचं काम या समितीचं आहे मग ठेकेदारांचा असेल आरोग्य खात्याचा असेल काम चुकीच्या पद्धतीनं झाली असती तर ती नोटीस करून संदर्भात साक्षी पुरावे गोळा करून सरकारला अहवाल देणं वगैरे काम का। फार न, होता। या समितीचा काम त्या समितीनं त्या समितीच्या प्रमुखाला नजराणा देण्यासाठी कोट्यात रुपये जमा होतात मग हे पैसे कोणी जमा केले तिथे बाजूच्याच खोलीत हे पैसे जमा कोणी आणि का केले तर आमची पाप लपवण्यासाठी समितीच्या चेअरमनं आणि समितीनं आम्ही केलेले घोटाळे हे कागदावर आणू नयेत त्यासाठी हे कोट्यावधी रुपये गोळा झाले त्यातला एक मोठा मोठी रक्कम ही संबंधित व्यक्तींना मिळाली दोन एक कोटी रुपये पकडले गेले ते सुद्धा आमचे अनिलांना गोटे आणि शिवसैनिकांनी तिथे जी धडक मारली तिथे ठाण मांडलं म्हणून पोलिसांना नाईलाजानं यावं लागलं मी स्वतः रात्री त्या संदर्भात समाज माध्यमांवर आणि आपल्या माध्यमातून सांगितलं की तिथे पोलीस का पोहोचत नाही दहा कोटी रुपये जाळण्याला स्वीकारले गेले पंधरा कोटीचा व्यवहार आहे दहा कोटी रुपये जाळण्याला स्वीकारण्यात आले या सगळ्याची चौकशी देवेंद्र फडणवीस करणार नसतील तर त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आम्ही कठोर कारवाई करू हे बोलण्याचा त्यांना अधिकार अजिबात नाही याला तुरुंगात टाकू त्याला तुरुंगात ज्यांना तुरुंगात टाकायला पाहिजे ते तुमच्या डाव्या उजव्या मांडीला मांडी लावून बसलेले म्हणून मी काल म्हणालो की त्यांच्या कॅबिनेटचं नामांतर करून देवेंद्र मध्यवर्ती कारागृह करावा <laughs> कारण जे तुरुंगात पाहिजे ते कॅबिनेटमध्ये आहेत आणि त्यांनी बहुतेक कॅबिनेटला तुरुंगाचा दर्जा दिलेला आहे बरं तर हे अशा पद्धतीनं राज्यात चालल्यावर अंदाज समितीच्या अध्यक्षांना जी लाच आली त्याची चौकशी करण्यासाठी त्यांनी एक एस आय टी स्थापन केली पंधरा दिवस झाले काय एस आय टीचे प्रमुख कोण एस आय टीच्या कार्यमर्यादा काय आहेत कालमर्यादा काय त्याच्यात एस आय टी केली देवेंद्र दे फडणवीस भ्रष्टाचारांना पाठीशी आहेत पूर्णपणे हा मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार प्रकार आहे जे दोन कोटी रुपये सापडले हा गुन्हेगारी स्वरूपातला पैसा अंदाज समितीच्या अध्यक्षांना मिळणार होता पी एम एल ए ऍक्ट अंडर सेक्शन फिफ्टी मी त्यातला एक्सपर्ट आहे कारण माझ्यावरती गुन्हा लावला होता सेक्शन मला माहिती आहे हा गुन्हा आहे आणि त्याच्या संदर्भात त्यांच्यावरती त्या खाली कारवाई व्हायला पाहिजे त्याने एकदा मालेगावला आलं पाहिजे रस्ते बिस्ते इकडले पाहिला पाहिजे कुंभमेळा आता परवा झाला प्रयागराजलाही झाला हे सरकार आता कुंभमेळ्यामध्ये लोकांना अडकून ठेवेल त्याला कामही करा महाराष्ट्रामध्ये नाशिकचे पालकमंत्री कुंभमेळा पुढे न्यायला सक्षम आहेत पण ठीक आहे जे कुंभमेळा मंत्री गेलेत ना त्यांनी एक गिरीश महाजन हे कुंभमेळा मंत्री आहेत ना लोकांना आता उद्धव ठाकरे आठवण येईल मला पूर्ण खात्री आहे की या काळामध्ये माननीय उद्धव साहेबांनी त्या काळात करोनाच्या काळात ज्या पद्धतीनं आरोग्य यंत्रणा राबवली प्रशासकीय यंत्रणा राबवली लोकांची काळजी घेतली आता त्यांना

स्वतः प्रधानमंत्र्यांवरती भ्रष्टाचाराचा आरोप आहे हा जो भ्रष्टाचार देशभरात सुरू आहे मोठ्या प्रमाणात सर्व क्षेत्रात हा प्रधानमंत्र्यांच्या समर्थनाशिवाय होऊ शकत नाही पंच्याहत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा अजित पवारांनी केल्याचा आरोप कोणी केला होता आम्ही केला प्रधानमंत्र्यांनी केला आणि पुढल्या चोवीस तासात अजित पवार हे भारतीय जनता पक्षामध्ये येतात आणि त्या घोटाळ्याला दडपलं जातं याचा अर्थ प्रधानमंत्री घोटाळेबाज आहेत अशोक चव्हाण यांनी संरक्षण खात्यात घोटाळा केल्याची श्वेतपत्रिका प्रधानमंत्री संसदेमध्ये सादर करतात आणि पुढल्या बहात्तर तासामध्ये अशोक चव्हाण हे भाजपात येतात याचा अर्थ घोटाळा कोण करत आहे घोटाळा करतायत नरेंद्र मोदी प्रफुल्ल पटेल यांनी दाऊदचा हस्तक इकबाल मिरची बरोबर व्यवहार केला आहे काही लाख हजारो कोटीचा आम्ही नाही सांगितलं हे नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं आहे उनके दाऊद के साथ रिश्ते हे इकबाल मिरचे के साथ रिश्ते हे त्याच प्रफुल्ल पटेल ना तुम्ही रेड कार्पेट टाकता म्हणजे हा घोटाळ्याचे सूत्रधार कोण आहेत प्रधानमंत्री आहे चला तुम्हाला या प्रश्नाचे माझ्याकडनं काय उत्तर अपेक्षित आहे ते मी देईन मला वाटत नाही बघा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी सध्याच्या राजकारणामध्ये प्रत्येक पक्षामध्ये दोन दोन मतप्रवाह आहेत काही लोकांना सत्य बरोबर जावं असं वाटतं काही लोकांना आहेत तिथे थांबावं असं वाटतं जे डरपोक लोक आहेत त्यांना याकडे सत्य बरोबर जावं असं वाटतं आणि जे लढणारे लोक आहेत ते ह्या लोकांशी लढायला तयार आहेत असे दोन प्रवाह प्रत्येक पक्षामध्ये आहेत आमच्याकडे पण असू शकतात आमच्याकडले डरपोक लोक पळून गेले ना सत्तेबरोबर आम्ही आहोत ज्यांना जायचं ते रोज जात असतात त्यांना कोण थांबवणार त्यांना कोणी थांबवू शकत नाही त्याच्या प्रत्येक पक्षामध्ये ह्या आता बघा आता रोज उठल्यावरती त्याच बातम्या दिसत हा गेला आणि तो गेला ये चालना। ये काही काही चालना, काल चालत रहे के ला आपका क्या है बोलिए कि महाराष्ट्र में सत्तावीस महानगर पालिका का चुनाव होने जा रहा है सुप्रीम कोर्ट के आदेश से तीन साल से ज्यादा समय बीत चुका है महानगर पालिका में लोगों की सरकारें नहीं है नगर सेवक नहीं है कॉरपोरेटर्स नहीं है तो इतना भ्रष्टाचार हर महानगर पालिका में प्रशासक के माध्यम से बढ़ गया है तो मुझे लगता है कि अच्छा मौका है लोगों को अपनी एक सरकार बनाने की छोटी छोटी बॉडी होती है सरकार तो हमने ये तय किया कि पूरे महाराष्ट्र में जहाँ जहाँ महानगर पालिका के चुनाव होने वाले हैं वहाँ जाकर हमारे कार्यकर्ताओं के साथ चर्चा करें और उनकी जो मन की बात है कि किस तरह से चुनाव हमको लड़ना है अकेले लड़ना है या महाविकास आगाड़ी के माध्यम से लड़ना है ये हमारे लोकल बॉडी तय करेगी जैसे मालेगाँव में हम है। आए हैं तो अद्वै हेरी जी है हमारे पवन ठाकरे जी है जो तो यहाँ का काम पार्टी का पूरा देखते हैं तो हमारे उनसे बात बातचीत है अभी हम शाम को हमारे जो तो प्रमुख कार्यकर्ता है उनके साथ हमारी चर्चा करेंगे और उसके बाद हम निर्णय जरूर ले लेंगे ये दूसरी बात है दो लाख हम पर आरोप लगा के हाथी फिर नगर लैंड के हाथी और उसके बाद में अभी जन्म दाखिल का एक तो मामला चल रहा है इसका लेकिन लोगो ने इतना बड़ी वोट दे दी आपके खासदार समूह ऐसी आप से, आपके से, यहां तो इस देश में अगर कोई जिहाद कर रहा है तो भारतीय जनता पार्टी का जिहाद जिहाद चल रहा है आप नया जिहाद बनाया है नया बनाया मैं भारतीय जनता पार्टी से एक सवाल करना चाहता हूं भाई आपने पाकिस्तान के खिलाफ युद्ध छेड़ा था फिर ट्रंप ने आपका गला दबाया और आप पीछे हट गए ये एक राष्ट्रद्रोह का मामला है आप उसके बारे में आप उसके ऊपर से ध्यान हटाने के लिए ये रोहिंगे लाते हो ये ये लाते हो वो लाते हो जो है अगर कोई गलत आदमी यहां रहता है तो आप उसको निकाल दीजिए किसको किसने कहा है कि उनको रखो लेकिन आपने जो देश में जो गलत काम करना शुरू कर दिया वो जो एक्सपोज हो गया है पाकिस्तान के बारे में कल चीफ ऑफ डिफेंस अनिल चौहान ने कहा ना हमारे कितने जेड गिरे हैं उस बारे में आप क्यों नहीं चर्चा करते उसके लिए कौन जिम्मेदार है लेकिन शो में आएगा और कोई आएंगे मीडिया वाले उनके साथ घूमेंगे इस प्रकार की खबरें आप दिखाना बंद करो ये ढोंगी लोग हैं बोगस लोग हैं ये बीजेपी के लोग अब घर घर में सिंदूर लेके जा रहे थे क्या वन नेशन वन हस्बैंड वन सिंदूर का नया प्रोग्राम लगाया क्या सिंदूर अपना हस्बैंड देता है अपने पत्नी को कोई बाहर का व्यक्ति घर में जाकर किसी दूसरे औरत को सिंदूर नहीं देता है आ, फिर ये कौन सा जिहाद है आपका जैसे आपने वन नेशन वन इलेक्शन लाया वैसे आप बीजेपी ने क्या वो? वन हस्बैंड वन नेशन वन हस्बैंड कौन किसका हस्बैंड है उस बारे में भी मीडिया ने उनसे सवाल पूछना चाहिए थैंक यू बोलिए ना मैं नमस्क रास्कार महाविकास को बहुत ज्यादा परेशानी झेल रहा है लेकिन आपकी तरफ से आपकी पार्टी से साझा हुई सवाल मेरे खासदार मैडम भी कुछ नहीं कहती है बात ऐसी है बात ऐसी की लोकसभा में जरूर मालेगांव के लोगों ने हमको वोट किया है बच्चा जी को मैडम बच्चा उसके बाद विधानसभा में जो निर्णय यही लोगों ने दिया है वो अब द मार्क नहीं है अगर यहाँ की सरकार और यहाँ की सत्ता भी हमारे हाथ में आ जाती तो आज हम सब लोग सिर्फ मालेगाँव के लोग नहीं पूरी राज्य की जनता जो तो दुख झेल रही है जो यातनाएं झेल रही है वो तो जरूर उसमें फर्क पड़ता है लेकिन हम मालेगाँव की जनता के साथ हैं जो भी उनके प्रश्न है मेरे जैसा आदमी जरूर उठाते रहे बार मालेगा तो माले वो पूरे महाराष्ट्र को बदनाम कर रहे हैं मालेगांव को बदनाम एक गंदगी है ये गंदगी खत्म होनी चाहिए जल्दी से जल्दी सोमया एक ऐसा गटार है एक गंदगी है सबको मालूम है उनको ज्यादा महत्व मत देना पूरे भ्रष्टाचारों के खिलाफ लड़ रहे थे अब सब भ्रष्टाचारी देवेंद्र फडणवीस के सरकार में बैठे जाओ वहां जाके बात करो मंत्रालय के सामने आंदोलन करो बैठो वहां मंत्रालय के पायरी पर जाकर बैठो ना सर आप भुजबल हो प्रताप तो सरनाई हो और अजित पवार है अशोक चवहान जी है हसन मुश्रीफ है सभी के खिलाफ यही क्रीड़ सोमया। लगे रहो मुन्ना भाई ना भ्रष्टाचार के खिलाफ आप जाओ आप उसके हाथ में कुछ बचा नहीं है तो ये नए नए सबूत से निकाल रहे हैं ठीक है थैंक यू थैंक यू